एका टीव्हीवर एक बॉम्ब ठेवला.
एका टीव्हीवर एक बॉम्ब ठेवला.
हा, त्याच्या शेजारी तुमची चावी आहे, तुमचा मोबाईल आहे, तुमचं घड्याळ आहे.
हा.
बॉम्बचा जर स्फोट झाला तर सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या गोष्टीचा नाश होईल?
टीव्हीचा.
टीव्हीचा. तुम्ही सांगा, कुठल्या गोष्टीचा नाश होईल? एका घरात एक आंधळा, बाहेरा आणि मुका असतो.
हा.
असे तिघ जण असतात. तर ह्यो बाहेरा काय करतो? आंधळ्याला शंभर रुपये चोरतो.
आंधळ्याचं.
हा, तर आता ह्यो मुका बघतो.
हा.
आता मुका त्या आंधळ्याला कसं सांगणार की या बाहेऱ्याने तुझे शंभर रुपये चोरलेत?
बड़ा हरामी हो बेटा.
आंधळा आंधळ्याचं पैसे बाहेर चोरता.
आंधळ्याचं ही बाहेरा चोरतो शंभर रुपये आणि मुका बघतो.
बघ.
तर आता मुका त्या आंधळ्याला कसं सांगणार की तुझं शंभर रुपये बाहेऱ्याने चोरलेत?
काय म्हणू?
नाही, सांगावं तर लागणार ना. तुझं शंभर रुपये चोरलेत कसं सांगणार? हा, आंधळ्याला मुक्याने सांगायचं.
बाहेरा फक्त आवाज येत नाही त्याला, ते सगळं करतो कार्य बाहेरा.
चार लोक असतात, चार लोक. एक आंधळा, एक लंगडा, एक मुका आणि एक बाहिरा. हे चार लोक असतात. हे वडाच्या झाडाखाली बसलेले असतात. वरनं जर आंबा पडला तर कुठल्या माणसाला पहिल्यांदा गावल? आंधळा, मुका, बाहिरा, लंगडा.
मुक्याला.
मुक्याला. बघा, कोणाला गावल? तो म्हणला मुका. तुला कोणाला वाटतं?
मुक्याला.
मुक्यालाच गाव.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वरनं जर आंबा पडला तर मुक्यालाच गावल, ध्यानात ठेवा. तर तुम्ही सांगा, आंबा कोणाला सापडतो?